सर्व लोकल वेळेवर धावल्याच पाहिजे, धावल्याच पाहिजे, धावल्याच पाहिजे, धावल्याच पाहिजे. पंधरा डब्याच्या लोकल वाढल्याच पाहिजे, वाढल्याच पाहिजे, वाढल्याच पाहिजे, वाढल्याच पाहिजे. रेल्वेचे होणारे अपघात थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. संघर्ष कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचा, संघर्ष कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचा.
जय श्रीराम.
लोकल चालू करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. लोकल चालू करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
लावून करा, लावून करा प्रवास.
लोकांचे अपघात रोखावा यासाठी आहे. लोकल वेळेवर चालवा यासाठी कोऑपरेट करा. बारा वर्षात लोकल सेवा वाढल्या नाही, प्रवाशांनी कोऑपरेट करा.
भारतीय रेल्वे प्रवासी संघटना म्हणजे जनता कल्याण, कसारा आणि कर्जत या जिल्ह्यातील जास्तीत जास्त चाकरमानी याच मार्गाने मुंबईसाठी प्रवास करतात आणि दिवसभर त्या प्रवासात सकाळी, संध्याकाळी, रात्री धक्काबुक्की घेऊन त्या ठिकाणी प्रवास होतो. दिवसेंदिवस प्रवासी संख्या वाढले. प्रवाशांची, प्रवासी संघटनेची सातत्याने मागणी असते की लोकल गाड्या तुम्ही वाढवा, परंतु दहा वर्षात एकही कसाऱ्यापर्यंत लोकल गाडी वाढलेली नाही. जेव्हा सकाळी पीक आवर असतो, जेव्हा लोक नोकरीसाठी चाकरमानी त्या ठिकाणी प्रवास करत असताना त्यावेळेस एखादी मेल आली, तिला पुढे पुढं काढलं जाते आणि रेल्वेला म्हणजे लोकलला त्या ठिकाणी उशीर केला जातो. या ठिकाणी प्लॅटफॉर्मची दुरावस्था असेल, आपण हा जिना बघतोय, वयोवृद्धांना या ठिकाणी चढता येत नाही, महिलांना त्रास होतो आणि मग विविध मागण्यांसाठी आज एक दिवशी या ठिकाणी या रेल्वे प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज काळ्या फीत लावून या ठिकाणी सर्व प्रवासी या ठिकाणी प्रवास करत आहेत. या प्रवासी संघटनेच्या या आंदोलनाला आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहोत.
अ, प्रवास करतो इथून, पण भरपूर अ, प्रमाणात गर्दी असते आणि दिव्यात आमच्या तीन नाही तर चारच जण चढतात, अर्धे तर तिकडून भरून येतात. दुसरी गोष्ट अशी, ज्या डोंबिवली कल्याणमधून ज्या ट्रेन सुटतात त्यांना दिवा थांबा नाही आहे फास्ट ट्रेनला ॲक्च्युली, आणि ज्या टिटवाळा वगैरे ला लांबून ज्या ट्रेन येतात त्यांना दिवा थांबा आहे, तर तिथं चढायला भेटतच नाही प्रत्येकाला. त्याच्यामुळे दिवा ते सी एस टी ही ट्रेन व्हायलाच पाहिजे चालू. त्यासाठी हे आंदोलन आहे. वेळोवेळी आंदोलन करतो आम्ही, सह्या देतो नेहमी. आता तेवीस तारखेला आम्ही तिथं पण जाणार आहे, पण होत नाही. त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि आर पी एफवाले असायलाच पाहिजे स्टेशनवरती, कारण खूप जण चढतानाच पडतात. ही गोष्ट आहे इथं.